जी फॅमिली वृंदावनला म्हणजे दिल्लीमधल्या वृंदावनमध्ये जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी हुबेहूब मिनी वृंदावन उभारलं आहे. जवळ 2003 साली हे याचं बांधकाम झालेलं आहे. तर चला आपण आज त्या ठिकाणी जाणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील. आम्ही आलोय गोवर्धन इको विलेजला. पालघरपासून जवळजवळ 33 किलोमीटरवर आहे आणि हमरापूर इथे गाव येतं आणि त्याच्यामधून जवळजवळ 8 किलोमीटरवर आहे. आता आपण मध्ये काय काय ते सर्व बघणार आहोत. तर चला, हे पहिलं आहे कॅफे आणि कॅफे नंतर आम्ही गरम गरम खिचडी खाली. आता पुढचं आपण काय काय मध्ये ते सर्व बघूया.
प्रथम आपल्याला हे राधाकृष्ण मंदिर लागतं आणि ही जागा आहे ना जवळजवळ 100 एकरपेक्षाही जास्त जमिनीमध्ये हे गोवर्धन इको विलेज उभारलेलं आहे. आणि इथे आल्यानंतर ना खूप छान वाटतं, अगदी मन प्रसन्न होऊन जाते. खूप शांतता आहे. सर्व बघण्यासाठी पूर्ण दिवस लागतो. तिथे म्हणजे इथे ह्या ठिकाणी ना महाप्रसादाची पण सोय केलेली आहे. त्यानंतर दिवसभर असा प्रसाद मिळतो, म्हणजे जो खिचडीचा असतो त्याचा आस्वाद सुद्धा आपण घेऊ शकतो.
पूर्ण गोशाळा आहे ना ही. दीदी वरती का नाही, ह्या साईडला घे ना. काय झालं? तिचं पोट भरलंय.
हरे कृष्णा. आज आम्ही आलोय गोवर्धन इको विलेजला. मुलांना सुट्टी होती, म्हटलं चला आज कुठेतरी बाहेर जाऊया म्हणून फर्स्ट टाइम आलोय. आता इथलं जेवढं आहे ना तेवढं मी तुम्हाला शूट करून दाखवणार आहे.
Radhe Radhe Govinda Govinda Radhe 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 Govinda Govinda Radhe. Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama Hare Rama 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 Hare Krishna Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare Rama Hare Rama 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 Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Hare Rama Hare Rama Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama.
आम्ही तिथे शोधत होतो आधी.
इसको भगवान श्री कृष्ण के पटकों से ने विग्रह को कार्व किया था. ये जो विग्रह है आज से 5000 साल पुराना विग्रह है, ठीक है ना. और इस विग्रह का अगर कमर से चरणों तक का पोर्शन देखेंगे तो एज it is भगवान श्री कृष्ण से मिलता है. तो इसका व्याख्यान आपको मिलेगा, शास्त्रों में भी मिलेगा. तो बहुत सालों तक इनका सेवा करने के बाद इनका सेवा जो है पद्मनाभ जी ने <clears throat> hand over KIA, इसको एक ब्रजवासी को किया गया. <clears throat> Brajwasi ने पुरुषोत्तम चौबे थे, तो पुरुषोत्तम चौबे के घर में 3 मेंबर थे, लेकिन प्लेट लगता था 4 जन का. और इनके घर से जब वो भगवान को भोगा ऑफर करते थे तब वो अपने हाथों से भगवान निकल के आते थे और हाथ से प्रसाद को माने भोगा को लेते थे. बीच में आए और उनके घर में भी दर्शन दिए, तो उनको देख के बहुत खुशी हुआ और वो बताए और भी नियम ऐसे करेंगे तो और अच्छा है, उस तरह से सेवा करते रहे. तो बाद में क्या हुआ कि भगवान खुद सनातन गोस्वामी के स्वप्न में आए और उनको बताया कि आप, मैं पुरुषोत्तम चौबे से बहुत प्रसन्न हूँ उनके सेवा से, लेकिन मैं आपसे अभी सेवा करना चाहता हूँ, आपके साथ रहना चाहता हूँ.
हरे कृष्णा.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare Hare.
आम्ही नाचलो, आम्ही नाचलो, हो गया हमारा.
Hare
Hare Krishna, Hare Rama Hare Krishna. आम्ही भरपूर असा डान्स केला, म्हणजे आम्ही भरपूर नाचलो, भारी वाटतं नाचताना. तिकडनं यायची इच्छा सुद्धा होत नाही. आता इथे थोडंसं गेट बंद होतं, आता उघडलेलं आहे. आता आम्ही बघतोय मध्ये काय आहे ते.
कितने लोग हैं? पहली बार, पहली बार आए, सुंदर। तो यहाँ शाम को 6 बजे गिरिराज आरती होगी, 6:20 को यमुना आरती होगी। तो आरती करके जाइए। हाँ, नम्र विनती है, आपकी खुद की गाड़ी है, जिनको गाड़ी नहीं सिर्फ दर्शन करके जाना है तो जल्दी जा सकते हैं। कि 6 बजे के बाद अभी हाँ ऑटो रिक्शा में मिलता है, मनोज से यहाँ से जाते आते रहते हैं। तो यहाँ वृंदावन में आए हैं तो यहाँ दो राधा कृष्ण के मंदिर है। पहला मंदिर का दर्शन हो गया, दूसरा मंदिर का दर्शन हो गया।
हो गया.
भगवान के नाम है राधा वृंदावन बिहारी, राधा मदन मोहन जी। तो यहाँ वृंदावन में विहार करने वाले वृंदावन बिहारी। तो राधा कृष्ण के साथ और एक विग्रह है जो राधा कृष्ण के एक रूप में कलयुग में आते हैं, चैतन्य महाप्रभु, राघव चैतन्य केशव चैतन्य। तो यहाँ एक दयालु अवतार है, चिन्ह अवतार, युग अवतार नाम से जाना जाता है। तो ये हरिनाम देने के लिए आते हैं। कलयुग का युग धर्म है हरिनाम संकीर्तन। बोलते हैं हरे नाम हरे नाम हरे नाम कविलम कलौ नास्ते राम राम हरे हरे। श्री कृष्ण भगवान की, वृंदावन धाम की। तो शाम का समय है, देखना है आपको जल्दी जल्दी। तो यहाँ से राइट साइड और राइट साइड से इधर राइट साइड आना है, या मथुरा में जाके देख के ऐसे जाना है। कुछ लोग ऐसे ही पीछे ऐसे घूम के जाते हैं, वो जाएंगे हमारे ऑर्गेनिक खेती में और वहां बरसाना नंदगांव से ऐसे घूमते घूमते आएंगे, अंधेरा हो जाएगा, देखने के लिए कुछ नहीं मिलेगा। तो इधर से जाइए, राइट साइड में दिखाता हूँ, या मैप है, मैप के पास से ऐसे जाइए। हरे कृष्णा।
हरे कृष्णा. यमुना नदी सांगितलं ना यांनी.
इथे मध्ये मध्ये ना गाईड्स आहेत म्हणजे माहिती द्यायला.
गाड हा
आणि जर का मी इथे काही सांगितलं म्हणजे तुम्हाला काही शूट केले आहेत व्हिडिओ आणि इकडचं जर का मार्गदर्शन केलं तर बरंचसं मला सुद्धा काही माहीत नाही आहे, त्यामुळे मी इथलं बरंचसं शूट करते.
ती लांबीवाली आहेत ना, ती ठेवायला बोला.
तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, खूप छान छान आहेत.
हा, मग ती काळीच आहे ती काळीच बरोबर आहे ते.
आणि हरे राम हरे कृष्ण हे सगळे गाईड्स आहेत ना, हे आपल्याला मदत करतात आणि सांगतात सुद्धा कुठे काय आहे ते सगळं माहिती पण देत आहेत. आता हे आहेत मासे, खूप छान छान मासे आहेत इकडे.
बरोबर आली, बरोबर. हिरवी नाही ना ती.
हे व्हाईट कलरचे आहेत ना, मस्त ना.
आई दोन्ही.
आई मावशांचा फोन कुठे गेली साहेब?
ब्रह्मांड वाडा, हा ब्रह्मांड वाडा.
भरपूर एकरमध्ये हे डेव्हलप केलं आहे. म्हणजे जवळजवळ बघता बघता जवळजवळ 2 तास जास्त मला वाटतं लागत असतील बघायला. खूप छान केलं आहे. जेवढं आम्हाला फिरता येईल तेवढं आम्ही फिरणार आहेत, कारण आम्ही ॲक्च्युली आलो पण खूप उशिरा. जवळजवळ आम्ही आले असतील इकडे 4च्या दरम्यान आलो संध्याकाळी. बापरे, मी हे अचानक बघितलं आणि एवढे घाबरले.
प्रबलासूर हा कुठला राक्षस होता? हा राक्षस कुठला होता?
तेच तर. खाली वा काही ना. ह्या सर्व गार्डनमध्ये ना वेगवेगळ्या अशा कृष्णाच्या मूर्ती आहेत. कृष्ण, राधा, गवळणी अशा वेगवेगळ्या, जसे लहान बालपण आहे ना कृष्णाचं तसं त्या प्रकारे सगळे इथे सगळ्या मूर्त्या दाखवल्या आहेत.
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम.
6:20चं टायमिंग आहे आरतीचं, पण आम्हाला उशीर होईल म्हणून आम्ही निघणार आहेत आता, कारण गोवर्धन आरती 6ला असते आणि 6:20ला इथे अच्छा यमुना आरती काही, पण आम्हाला उशीर म्हणजे परत परतीचा प्रवास होता, त्यामुळे आम्हाला निघायचं होतं, त्यामुळे आम्हाला ती आरती काही घेता आली नाही.
यमुना.
नाहीतर खूप छान बघण्यासारखी ती आरती होती, त्यामुळे मी व्हिडिओ काही शूट केला नाही आहे.
यमुना आरती ही 6:20चं टायमिंग.
आणि जरूर तुम्ही ह्या ठिकाणी ना भेट द्या, तुम्हाला खूप छान आणि प्रसन्न वाटेल.
यमुना गोवर्धन इको विलेजचा पूर्ण नकाशा आहे, म्हणजे आपण कुठपासून काय काय आणि सर्व बघायला मिळते. भरपूर बघण्यासारखं आहे इथे आणि मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी केलं, कारण जवळ लोक आहेत ना इथे सकाळपासून येतात, जेवणाची सोय वगैरे असते बऱ्यापैकी आणि डायरेक्ट संध्याकाळी लोक जातात. मंदिर हे काहीतरी 4-4:30च्या दरम्यानच उघडतं. व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे सर्व बघायला मिळेल. ते सर्वांना खिचडी असते आणि फ्री आहे. टेस्टी आहे ना स्मित? खूप टेस्टी. माझ्या मुलाला ना शाळेत असतापासून हरेराम हरे कृष्णाची खिचडी खूप आवडते आणि इथे येऊन पण तो खिचडी खातोय.
आणि इथे प्रसाद म्हणून ही लाल खिचडी मिळते आणि अतिशय सुंदर आहे.
सुंदर, एक नंबर आहे, गरमागरम.
त्यांनी देणगी द्यायची.
हा हो, देणगी द्यायची. आम्ही भरपूर बघितलं काय काय, अजून आमचं बरंचसं बघायचं राहिलंय, पण आता आम्ही परतीचा प्रवास करतोय.
यमुना आरती म्हणजे आहे 6:20.
ही आहे एंट्री आणि इथे आहे मध्ये गेल्यानंतर सर्व हे गाडी पार्किंग. मध्ये फिरवण्यासाठी ह्या रिक्षा सुद्धा आहेत अशा पद्धतीने. गोवर्धन इको विलेजचं टायमिंग आहे सकाळी 7:30 ते संध्याकाळी 7:30 पर्यंत. तुम्ही दिवसभर राहून इथे एन्जॉय करू शकता आणि भरपूर व्हिडिओ शेअर करा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल पण आहे ते देखील दाबायला विसरू नका. धन्यवाद.